भारतात तासाला कितीतरी अपघात होत आहेत, याला कुठेतरी कारणीभूत माणूसच आहे. सध्या सोशल मीडियावरती एक व्हिडिओ प्रचंड व्हायरल झालेला आहे. व्हिडिओ काय तो पहा. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. एक पिकअप आणि चार चाकीचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल झालेला आहे. एखाद्या सिनेमामध्ये जसं सीन असतो तसं इथं यांचं भांडण लागल्याचं दिसत आहे. सोशल मीडियावरती या घटनेचा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झालेला आहे. यामुळे भयंकर अपघात घडू शकला असता. दोघेही एकमेकांच्या पुढे जाण्याचा प्रयत्न करत आहेत. दोघेही एकमेकांना कट मारण्याचा प्रयत्न करत आहेत. एका लेनवरून दुसऱ्या लेनवर, एका रस्त्याच्या एका टोकाकडून दुसऱ्या टोकापर्यंत अक्षरशः ते जाताना दिसत आहेत. व्हिडिओ काढणारा व्यक्ती ड्रायव्हरला पुढे जाऊन विचारतो की कशासाठी भांडणे आहे, तर तो व्यक्ती सांगतो की हे सर्व पैशासाठी चाललेलं आहे. कार चालक हा पैसे मागत आहे, परंतु आपल्यामुळे अपघात होऊ शकला असता हे ह्या दोघांना सुद्धा कळालेलं नाही. अशा कमेंट्स बऱ्याच लोकांनी केलेल्या आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.